वेलकम बॅक माय यूट्यूब चॅनल गाईज आज मी चालू आहे सर्दीला सावली मैदान राहुल भाई ખજી મજ�Ö મણ બંજ ચે જનાજ ટાજાજ જાજાજનtt Vuodoro ભા त्यांनीस का बाळाशेंद गायकर गोलावली त्यांनीच का बाळाचं गायकर गोलावली आणि पेशवेश पाठवत आले बघा सोन्या वर्षात नथोर सॉरी सावज्या वर्षात नथोर राहुल दादा नमस्कार नमस्कार काय सांगाल आज मथुरची शर्यत झाली त्याविषयी आज माझ्या मोठ्या मुलाचा वाढदिवस आहे सव्वीस जानेवारी सर्वप्रथम सर्व बैलगाडा सर्व मालक चालक शर्यती शौकिंग यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी आणि आज मथुरसुद्धा जिंकला एकेशी, एकेशी आ, बादु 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 ना आमची एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल सचिन शेट चव्हाण आणि आमचे दादा कारण की आमचा गाव बाजूबाजूत ना आमचा कुटुंब आहे आज त्यांनासुद्धा गुलाल भेटला आणि मोठा गुलाल भेटला ना आनंद आहे आज घाटावरतून येऊन आज टॉपची गाडी मारणं खाऊ नये ती गाडी आज आपल्या रायफलनी मारली खूप आनंद आहे आज प्रत्येक घाटावरने येणारा पाहुणा तो आमचा भावाप्रमाणे मित्राप्रमाणे आम्ही त्यांचा आदर करतो आणि खूप आनंद वाटतो असाच सचिन शेठ आपले सगळे नंदी घेऊन या मुंबईमध्ये येत राहावा आमच्या दादांची यांच्या फॅमिलीची यांच्या कुटुंबाची शान वाढवत राहावा त्यांच्या पाठीमागे तुमचा आशीर्वाद असेल नक्कीच त्यांची हाऊस पूर्ण होईल आज आमचे जुनेदान ते जेवढे बैलगाडा मालक आहेत ते कुठेतरी थोडे थांबले होते कारण की शर्यतीचा नाद हा किती वर्ष बंद होता सात ते आठ वर्ष त्याच्यानंतर आज चालू झालेला आहे आणि आई आपली सोन्याची पंढरी हा शेतकऱ्याचा खेळ हा मोठ्या उत्सवाने झालेला आहे आज ज्या ज्या गाड्या जिंकलेल्या आहेत हा इंद मैदान जाणला जातो पुरा आमच्या पिढ्यापिढी झालेला हा मैदान आहे आमच्या आजोबा पंजोबांपासनं पुढे पुढच्या वर्षी होईल का नाही ते नाही माहिती आहे पण आमच्यासारख्यांचे तुमच्यासारख्यांचे सगळ्यांचे नशीब आहेत जे पळाले आहेत त्यांचे जे हारलेत त्यांचे पण नशीब आहेत जितलेत त्यांचे पण नशीब आहेत कारण की या मैदानात पुन्हा पळायला भेटेल की नाही भेटेल हा फक्त आता देवाळात माहिती परमेश्वराला माहिती पण पर आमचा आम्ही आनंद अतिशय आनंदाने व्यक्त करतो आणि जे पण हरले आहेत ते पण आमचे मित्रपरिवारच आहेत आम्ही सगळ्यांना कुटुंब म्हणूनच आम्ही खेळ खेळतो इथे कोणत्याही प्रकारचा रागरोष जल्लोष वेगळ्या प्रकारचा काहीच नाही एक आनंद आपला नंदी जिंकलेला असतो तो साजरा करतो आपण बाकी काहीच नाही राहुल दादा सचिन शेटचे जे नंदी आहेत दोन सिकंदर किंवा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी त्याचा एक फेरा वगैरे होऊ शकतो का ह्या मैदानात किंवा घाटावर जर शेर होईल फेरा नाही त्यांच्या त्यांचे नंदी पण टॉपचे आहेत त्यांची दावण पण टॉपची आहे आणि त्यांचे मोठे भाऊ माझे एकदम फॅमिलीमधले माझा भाऊच येतो त्यांचा ना माझा जास्त झुलतं कारण की त्यांचा माझा नेहमी बोलणं चालू असतो कधी बोले आता आपला बैल पब्लिकने थोडा कमी पलतो थो। म्हणून मी त्यांना काय बोलतो त्यांचा फोन आला होता पण माझ्या मुलं त्यांची गाडी पडेल या मथुरची पण पडेल एक तर आमचे हितचिंतक खूप आहेत लगेच आमच्यावर मजा घ्यायला तयार असतात पण येणाऱ्या काळामध्ये घाटावरती सुद्धा पळेल सुद्धा कारण की आमचा दादा आमचा घरचा आहे दादा जर उतरवतोय आणि यांच्याबद्दल विषय नाही आमचे सगळे एक मेंबर्स आहेत आम्ही कधी खेळामध्ये एकामेकाला सांभाळून घेतो कुठे तिचा हाय लो असतो आणि त्यांच्या भावाची ना माझे अजून चांगले संबंध आहेत त्याच्यामुळे लवकरच मथुर आणि त्यांचा बैल पडेल त्यांनी सा, सांगायचा कुठे पळायचं आहे त्यांचा जर मैदान असेल ना हा रोज येतो पण आम्ही बैल पाठवणार इकडून मुंबई मधून दादा कधी असणार काय नियोजन अहो आमचा कुटुंब आहे अजून एकदा सांगतो बैला आज येत तर उद्या नाही येत पण जर एकामेकांच्या नंदीमध्ये पळव ना एक नातक होतं आणि आनंद खूप वेगळा होतो या दोन नंदीमुळे आमचा नातं होतो काय तुम्ही आमच्या समाजामध्ये नात्यांसाठी नाते जपण्यासाठी एकामेकांच्या दुखात सुखात पण सोडत नाही पण आज मला असे नाते भेटतात सगळे टॉपचे आणि खानदानी मित्र भेटतात त्याच्यामुळे आनंद आहे मला माझ्या नंदीमुळे आणि त्यांच्या नंदीमुळे आम्ही एकत्र येतो काय दादा तुमची माझी गाडी तिकडे मी पळून आलो इकडे शुभेच्छा सिकंदर काढलेला आहे पुढच्या टायमाला दोन्ही बैल एकत्र आणि दोघांची आमची मुलाखत एकत्र भेटेल जेव्हा बैल पलतील तेव्हा हा शब्द आहे माझा धन्यवाद